नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
कृषी अर्थ विचार मंथन शेतकरीसंघटना व ट्रस्टतर्फे सह्याद्री फार्म्स,नाशिक येथे कृषी अर्थ विचार मंथन आयोजित करण्यात आले होते. यामध्ये विविध विचारधारांच्या फक्त 40 जणांना निमंत्रित करण्यात आलं होतं. मलाही माझे विचार मांडण्याची संधी मिळाली. या कार्यक्रमात अर्थतज्ज्ञ अजित रानडे, प्रदीप आपटे, हेरंब कुलकर्णी, नाना आकरे, श्रीकांत कुवळेकर, अनिल जाधव, सागर पिलारे, सूर्या गुंजाळ उपस्थित होते. त्याबरोबर शरद जोशी, शेतकरी संघटनेचे सर्व पदाधिकारी, विश्वस्त यांनी आवर्जून सहभाग घेतला. श्री श्याम आष्टेकरांनी नियोजन आणि सूत्रसंचालन केले. शेतकऱ्यांच्या आर्थिक क्रांती आणि समृद्धीचे प्रतीक सिम्बॉल असलेले श्री विलास शिंदे यांनी शिबिरार्थीची नाश्ता, जेवण, निवासाची मोफत सोय केली. त्यांचे अनुभव कथन केले. या 2 दिवसाच्या चर्चासत्रात शरद जोशी संकल्पित भारत उत्थान कार्यक्रम, कमोडिटी मार्केट, अर्थसंकल्प, मागे घेतलेले 3 कायदे, विमा, तंत्रज्ञानाचे स्वातंत्र्य, कृषी धोरण, WTO, सद्यस्थिती, जनुकीय नैसर्गिक शेती अशा विविध विषयांवर विचारमंथन झाले.
मुद्दाम ज्या कार्यक्रमासाठी आलेत, आपली मतं जाणून घेणं आणि त्यांचं काय त्यांचं म्हणणं आहे ते सांगण्यासाठी. गोखले इन्स्टिट्यूटमध्ये ते व्हाईस चान्सलर होते आणि पूर्वी बिर्ला कंपनीचे आर्थिक, आदित्य बिर्ला आर्थिक सल्लागार होते. रवी भाऊंना ते स्वतः करतील. सूर्या गुंजाळ सर आमचे जुने हे आहेत, सहकारी आहेत. मी मुक्त विद्यापीठात होतो त्यावेळेला sir head of the department होते कृषी विभागाचे आणि